नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे बघत आहे मसाला शेंगदाणे. जसे मार्केटमध्ये आपल्याला हल्दीरामचे शेंगदाणे मिळतात त्याच पद्धतीचे घरी बनवायची खूप सोपी पद्धत आहे. बघा, मस्त असे कुरकुरीत होतात आणि एकदम महिनाभरसुद्धा हवाबंद डब्यात ठेवले तर कुरकुरीतच राहतात. एक खाऊनसुद्धा दाखवते. आवाज आला, छान असे कुरकुरीत झाले. तुमचे सुद्धा मसाला शेंगदाणे छान कुरकुरीत राहावे म्हणून या व्हिडिओमध्ये मी अचूक प्रमाण सांगितलं आहे आणि ज्या टिप्स सांगितल्या त्यासुद्धा लक्षात ठेवा, म्हणजे तुमचे शेंगदाणे छान मार्केटसारखे जसे हल्दीरामचे मिळतात तसेच हे शेंगदाणे बनवून चटपटीत असे तयार होतात. चला तर मग चटपटीत मसाला शेंगदाणे बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा आणि मुळात व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही अजिबात स्किप करू नका. चला तर मग मस्त असे मसाला शेंगदाणे बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे एक वाटी शेंगदाणे घेतले, एक वाटी बेसन पीठ आहे, एक वाटी घेतलं फक्त, पण यापेक्षाही कमी बेसन पीठ लागेल. 2 चमचे इथे तांदळाचं पीठ आहे, चवीनुसार मीठ घेतलं, 1 चमचा जिरेपूड आहे, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट. इथं मी एक बाउल घेतला आहे. या बाउलमध्ये शेंगदाणे काढून घ्यायचे. यामध्ये सुके जिन्नस घालून घेऊया आणि त्याचबरोबर इथं बेसन पीठ मी यामध्ये अर्धा घालून घेते. जसं लागेल ते असं यामध्ये ॲडजस्ट करून घ्यायचं. आता छान हे मिश्रण सुकंच असं मिसळून घ्यायचं. आता हे मिश्रण व्यवस्थित असं हातानेच मिक्स करून घेतलं. आता यावर आपल्याला पाण्याचा हक्का मारायचा आहे. हातामध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि यावर थोडंसंच पाणी घालायचं, जास्त पाणी अजिबात घालायचं नाही. आणि छान हे पाण्याच्या हाताने मिक्स करून घ्यायचे. बघा, आणखी मी थोडं पाणी घालते. पाण्याचा थोडा हक्काच मारून घ्यायचा आणि व्यवस्थित हे असेच मिसळून घ्यायचे. आणि बघा, हे व्यवस्थित असं हे शेंगदाण्याचं मिश्रण मी एकजीव करून घेतलं. तुम्ही बघू शकता, याला पाण्याचा हक्का मारून मस्त असं कोरडं मिश्रण करून घेतलं. असंच मिश्रण करायचं आहे, जास्त पाणी अजिबात घालायचे नाही. बघा, छान असं हे सुकं सुकंच करून घ्यायचं. आता हे तळण्यासाठी आपल्याला गॅसवर तेल गरम करायचं आहे. आता इथं मसाला शेंगदाणे तळण्यासाठी गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल व्यवस्थित तापलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे मसाले शेंगदाणे तळून घ्यायचे, मोकळे असे सुटसुटीत करून घ्यायचे. आता एक एक करून यामध्ये असे घालून घ्यायचे. हे बघा, असे एकाच वेळेस जास्त असा घट्ट पडायला नको, छान असे मोकळे करून घालायचे. जसे मार्केटमध्ये आपण हल्दीराम स्टाईल जे मसाला शेंगदाणे ते घरी बनवत आहे आणि त्याला चवही तशीच येते. तर खूप सोपी पद्धत आहे ही बनवायची. फक्त अचूक प्रमाण वापरलं की मग मार्केटमध्ये जसे मिळतात तसेच होतात. बघा, गॅस मंद आचेवरच ठेवून छान असे गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. जोवर याला कुरकुरीतपणा येत नाही तोवर हे तळून घेऊयात. आणि बघा, इथं मंद आचेवर मसाला शेंगदाणे मस्त असे तळून झाले आहे. तुम्ही बघू शकता काय सुरेख दिसत आहेत, रंगही छान आला. संपूर्ण तेल निथळून काढायचं आणि प्लेटमध्ये लगेच काढून घ्यायचं. तर जास्त मोठ्या आचेवर हे शेंगदाणे अजिबात तळू नका, नाहीतर मग आतील भागामध्ये ते असे क्रिस्पी बनतील नाही. वरून तर कुरकुरीत होतील पण आतून नरम राहतील. म्हणून मंद आचेवर गॅस ठेवून हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. आता याचप्रमाणे सगळे देखील शेंगदाणे मी इथे तळून घेते. तर इथे सगळे मसाला शेंगदाणे तळून तयार आहेत आणि बघा मस्त असे कुरकुरीत झाले आहे. क्या बात आहे, मस्त असा कुरकुरीत आवाज येत आहे. असे सुद्धा छान लागतात खायला, पण मी याला थोडं चटपटीत करते. तर काय करायचं, पुन्हा एकदा मी तोच बाउल घेते. याला चटपटीत करण्यासाठी थोडंसं लाल तिखट घेतलं, चाट मसाला आहे आणि अगदी थोडं मीठ आहे. चाट मसाल्यामध्ये मिठाचा अंश असतो, त्यामुळे यामध्ये मीठ घालताना बेतानेच घाला. तर अगदी मी थोडंसंच मीठ घेतलं. हे यामध्ये घालून घ्यायचे सुके मसाले. सुके मसाले यामध्ये घालून घेतले. आता याला असं टॉस करून घेऊया. हे बघा याप्रमाणे असं, जेणेकरून सगळे मसाले व्यवस्थित लागतील. तर बघा इथं चटपटीत असे मसाला शेंगदाणे बनवून तयार आहेत. छान असे मार्केटमध्ये जसे मिळतात तसेच घरी बनवलेले आहे आणि चवसुद्धा याला मार्केटसारखीच येते. त्याची मसाला शेंगदाणे खायची इच्छा झाली तर आपल्याला हल्दीरामचे जे शेंगदाणे मिळतात ते खावेसे वाटतात, तर ते घरी कसे बनवायचे तर अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलेले आहे बघा. आणि छान असे मार्केटमध्ये मिळतात झाले आहे, चवीलाही खूप छान लागतात आणि एकदम असे कुरकुरीतसुद्धा होतात. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी तुम्ही सुद्धा बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.